धर्म रक्षण कराया, अचल दुष्टांना घडवाया. हरी सोडून या गोकुळा गेला मायेला सोडवाया. हरी सोडून या गोकुळान गेला मायेला सोडवाया.
हरी सोडून या गोकुळान गेला मायेला सोडवाया. हरी सोडून या गोकुळान गेला मायेला सोडवाया.
धर्म रक्षण कराया, धर्म रक्षण कराया, अचल दुष्टांना घडवाया. धर्म रक्षण कराया, अचल दुष्टांना घडवाया.
हरी सोडून या गोकुळान गेला मायेला सोडवाया. हरी सोडून या गोकुळान गेला मायेला सोडवाया. हरी सोडून या गोकुळान गेला मायेला सोडवाया. हरी सोडून या गोकुळान गेला मायेला सोडवाया.
शाहीर, ज्या वेळेला आपली जन्म देणारी आई ज्या वेळेला आपल्या भावाच्या म्हणजे कंसाच्या ताब्यात होती, मग पहिलं त्यांचं मर्दन केलं, पहिलं त्याला मारलं आणि आपल्या आईला म्हणजेच आधी माईला सोडवली पहिल्यांदा. म्हणजे ह्या सगळ्या आल्या होत्या, सगळ्या आल्या होत्या राक्षिणीचं रूप घेऊन, काय काय घेऊन, आणि मात्र गोकुळ पहिल्यांदा तेव्हा कृष्णाने सोडलं. आता आमची पारी. शाहीर, तुम्ही गवळणीत उत्तर द्यायचं की कृष्णाने मथुरा नगरी सोडली तेव्हा एका गायीनं कृष्णाची वाट अडवून धरली, एका गायीनं धरली वाट, त्या कृष्णाने त्या गायीला कोणतं वचन दिलं तेवढं तुम्ही सांगायचं आहे. आता गवळण कैलासवासी योगेश जानकर यांच्या स्मरणार्थ तळे धनगरवाडी यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. गवळण तरणी अशी ही मोरणी. भुवानो, आता इकडे बघा, आपल्या शास्त्रात मोरणी नावाची गवळण होती. आई शपथ, गोष्ट खरी, मोरणी होती, शपथ, आई शपथ, मोरणी नावाची गवळण होती. काच विषय बघा जरा गंमत. अरे हमको ऐसा चिमटा कोचा सब आता है, तुम देखो तो सही. अरे गवळण तरणी अशी ही मोरणी आली खेळाया अंगावर, हाती धरली ग तुझ्या मारली ग, हे हाती धरली ग तुझ्या मारली ग पिचकारी तोंडावर, अशी धरली ग तुझ्या मारली ग पिचकारी तोंडावर,
हाती धरली ग तुझ्या मारली ग पिचकारी तोंडावर. हाती धरली ग तुझ्या मारली ग पिचकारी तोंडावर.
गवळण तरणी अशी ही मोरणी, गवळण तरणी अशी ही मोरणी, आली खेळाया अंगावर, आली खेळाया अंगावर.
हाती धरली ग तुझ्या मारली ग पिचकारी तोंडावर. हाती धरली ग तुझ्या मारली ग पिचकारी तोंडावर.
तो रंगपंचमीचा खेळ, त्या खेळात झाली वेडी,
त्या खेळात झाली वेडी, त्या खेळात झाली वेडी.
असं होळीच्या सणात माझी उगाच काढते खोडी.
माझी उगाच काढते खोडी, माझी उगाच काढते खोडी.
मी साधला डाव मला भेटाया वाव, मी साधला डाव भेटाया वाव, खेळ खेळण्या रंगावर, खेळ खेळण्या रंगावर.
हाती धरली ग तुझ्या मारली ग पिचकारी तोंडावर. हाती धरली ग तुझ्या मारली ग पिचकारी तोंडावर.
आता तोंडावरती रंग, त्या रंगात नाहून गेली,
त्या रंगात नाहून गेली, त्या रंगात नाहून गेली.
पिचकारीच्या धारेनं ती ओली चिंब झाली.
तू ओली चिंब झाली, तू ओली चिंब झाली.
तू भिजल्यावरी घेई जवळ हरी, तू भिजल्यावरी घेई जवळ हरी, घाली प्रेमाने आवर, घाली प्रेमाने आवर.
हाती धरली ग तुझ्या मारली ग पिचकारी तोंडावर. हाती धरली ग तुझ्या मारली ग पिचकारी तोंडावर.
गवळण तरणी अशी ही मोरणी, गवळण तरणी अशी ही मोरणी, आली खेळाया अंगावर, आली खेळाया अंगावर.
हाती धरली ग तुझ्या मारली ग पिचकारी तोंडावर. हाती धरली ग तुझ्या मारली ग पिचकारी तोंडावर. हाती धरली ग तुझ्या मारली ग पिचकारी तोंडावर. हाती धरली ग तुझ्या मारली ग पिचकारी तोंडावर.
तर मोरणी म्हणजे काय, हे मोरीनबाईला नाही म्हणत आहे मी, आमच्या मोरेला नाही म्हणत आहे. मोरणी नावाची एक गवळण होती आणि ती बघा किती पवित्र गवळण होती. ती गवळण एक दिवस श्रीकृष्णाचा वेणू हरवला, बासरी हरवली आणि सगळ्या गोपिका आल्या आणि बासरी मिळेना, बासरी मिळेना. तेव्हा काय झालं, ही एकटी गेली शोधायला आणि त्याच्यानंतर तो वेणू हवेत वाजत होता, ती हवा जात होती त्या वेणूमध्ये, त्या बासरीमध्ये, आणि बासरी वाजवत होती आणि ती बासरी घेऊन आली. आणि त्यावेळेला श्रीकृष्णाने तिला वचन दिलं की आजपासून ह्या सुराचं नाव मोरणी वाणी, मोरणी वाणी हे सुराचं नाव त्या मोरणी ती आपली गवळण होती तिच्यावरून दिलं होतं, ती गवळण.